नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सावली ही भर रात्री तुळशी मातेसमोर आलेली असते आणि त्याचं कारण म्हणजे आता सावलीला सारंगने सांगितलेलं असतं की हे बघ सावली, मी तुला न विचारता, तुझी परवानगी न घेता तुझा एक फोटो सोशल मीडियावरती टाकलाय, पण मला तुझी खरं तर परवानगी घ्यायला हवी होती, कारण कोणतंही नातं असं जबरदस्तीने बनत नसतं आणि त्यासाठी जबरदस्तीने असा कोणत्याही नात्यावरती मालकी हक्क दाखवायचा नसतो. हे सारंगचे बोलणे आता सावलीला आठवलेलं असतं आणि तेवढ्यात सावली आता तुळशी मातेसमोर उभं राहून म्हणते की हे बघ तुळशी माते, माझी आई नेहमी म्हणायची की रात्री झाडांना त्रास देऊ नये, पण मला राहवलं नाही तुळशी माते, म्हणून मी तुला त्रास देते असे आता सावली ही तुळशी मातेला बोलताच आता सावलीला पुन्हा सारंगने आपल्यावरती कसे प्रेम दाखवले हे आठवतं आणि सारंगने सावलीला सांगितलेलं असतं की सावली माझ्याशी मैत्री करशील का असे म्हणत सारंगने आपला हात कसा आपल्या हाती दिला होता हे सावलीला आठवतं आणि प्रेमाने मंदिरात आता विठ्ठलाचे दर्शन घेऊन जात असताना सारंगने आपल्या केसात कसा गजरा माळला होता हे देखील आता सावलीला आठवतं. सावली आता आश्चर्यचकित झालेली असते, ज्याचा कधी विचार केला नाही ते आता होऊ राहिलंय आणि मला हे काय होऊ राहिलं तेच काही कळत नाही तुळशी माते असे आता सावली तुळशी मातेला सांगू लागते. सावली म्हणते की हे जे काही चाललंय ते मला तर काहीच कळत नाही, पण जे काही चाललं त्याला तू सांभाळून घे तुळशी माते असे म्हणत आता श्रद्धापूर्वक सावली तुळशी मातेला हात जोडून नमस्कार करते. इकडे आता सोहम आणि बबलूने दुसरा प्लान आखलेला असतो. सोहम आणि बबलू आता भैरवीच्या घरासमोर आलेले असतात. भर रात्रीच्या अंधारात तिथे येताच आता सोहम म्हणतो की बबलू आता काही जरी झालं तरी मागं हटायचं नाही आणि आज मी ताराला भेटणार म्हणजे भेटणार. बबलू म्हणतो की भैरवीला सुद्धा भेटायचं का? तेव्हा आता सोहम म्हणतो की भैरवीजींना कशाला भेटायचं, काही जरी झालं ना तर आज मिशन फत्तेच करायचं आणि मी ताराला फ्रेंडशिपचा आज विचारणार म्हणजे विचारणार असे आता सोहमने निश्चय केलेला असतो. आणि शेजारीच आता एक शिडी लावलेली असते. पटकन आता सोहम ती शिडी घेऊन येतो आणि खोलीला लावतो. त्यानंतर आता सोहम वर चढू लागताच विचार करतो की पण बबलू, अरे ही ताराचीच रूम असेल ना रे. बबलू सुद्धा म्हणतो की बरोबर आहे रे सोहम, तू फक्त जा. बबलू आता वर बघतो आणि म्हणतो की 101% सोहम, अरे ही ताराचीच रूम आहे. आणि तेवढ्यात आता शिडीवर चढून आता ताराच्या रूमच्या समोर आता सोहम आलेला असतो. तारा आता आतमध्ये तिच्या मोबाईल बरोबर खेळत असते आणि आता समोर येताच काचेतून टकटक असा आवाज करत सोहम आता ताराकडे बघतो. तेव्हा आता सोहमला बघताच तारा खूप घाबरते आणि पळतच सोहमकडे येते. तारा म्हणते की अरे सोहम, तू इथे काय करतोयस आणि या वेळेला? तेव्हा आता सोहम म्हणतो, तारा मी तुला एक विचारायला आलो होतो.
तारा म्हणते, अरे ही काय विचारण्याची वेळ आहे का? तेव्हा आता सोहम म्हणतो की ऐक ना गं, मला फक्त एक विचारायचं होतं, तू माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? तेवढ्यात पाठीमागून भैरवी आवाज देत तिथे येते. भैरवी म्हणते की तारा, दरवाजा उघड. तर आता तारा खूप घाबरलेली असते. तारा म्हणते की अरे सोहम, मॉम आली, तू जा. आणि सोहम म्हणतो की फक्त मला एक सांग, तू माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? तारा म्हणते, अरे ही काय वेळ आहे का, तू आत्ताच जा. आणि पटकन आता इकडे भैरवी हाका मागून हाका आता ताराला मारत असते. घाबरतच आता तारा ही दरवाजा उघडते. तेव्हा भैरवी म्हणते की तारा, तुला दरवाजा उघडायला एवढा वेळ कसा झाला ग आणि कोण होतं इकडे, कुणासोबत बोलत होती? तेव्हा आता घाबरतच तारा म्हणते की कुठे काय मॉम, कुणीच नव्हतं, तुला भास झाला असेल. तर आता भैरवी म्हणते, नाही नाही, नक्कीच इथे कुणीतरी होतं. तेव्हा आता भैरवी म्हणते की पण तारा, तू बोलत असताना इकडे तिकडे का बघते, कोण आहे तिकडे, नक्कीच इथे कुणीतरी आहे. असे म्हणत आता भैरवी आता पुढे जाऊ लागते. सोहम हा तिथेच उभा असतो. भैरवी आता जिन्यातून खाली बघते, पण तिथे सुद्धा कोणी नसतं. तेव्हा आता इकडे भैरवी म्हणते की कोणी आलं होतं का? तर आता तारा म्हणते की नाही मामा, बघ ना, कोणीच नव्हतं आलं आणि इथे कोणीच नाही आहे. ते ऐकून आता भैरवी म्हणते की पण तारा, तू एवढी घाबरलेली का आहेस ग? तारा म्हणते की त्याचं काय आहे ना मॉम, अगं मी हॉरर मूव्ही बघत होती ना, त्यामुळे घाबरली. तेव्हा आता भैरवी म्हणते की एवढ्या रात्री आणि हॉरर मूव्ही, तुला रियाज करायचा नाही आहे का तारा? आणि त्यानंतर आता भैरवी म्हणते की तारा, आत्ताच्या आत्ता TV बंद कर आणि झोपायला जा. मोठ्याने ओरडत आता भैरवी म्हणते की सिक्युरिटी, अहो दरवाजा का उघडा आहे, ताबडतोब दरवाजा बंद करून लॉक करा. इकडे आता सोहम हा त्याच वेळेस आता बाल्कनीच्या त्या भिंतीला लटकलेला असतो. भैरवी आतमध्ये जाताच इकडे बबलू आणि सोहम खाली पडतात. त्यानंतर आता गुपचूप सारंग आणि बबलू हे खिडकीतून आता मेंदळ्यांच्या घरी येतात. किचनमध्ये येतात, समोर आता सावली असते आणि त्या दोघांना बघून सावलीने आता सोहम आणि बबलूला रंगेहात पकडलेलं असतं. सावलीला समोर बघताच आता सोहम बबलू दोघेही घाबरतात. सोहम म्हणतो की आता पकडलं गेलोय. इकडे आता सावली म्हणते की तुम्ही इकडे का करतायत आणि तुम्ही काही चुकीचं तर करत नाही आहे ना, तुम्ही अशा पद्धतीने कुठून आलात आणि मी जर तुम्ही खरं सांगितलं नाही तर सारंग सरांना सांगू का? तेव्हा ते ऐकताच आता बबलू म्हणतो की आम्ही काही चुकीचं करत नव्हतो, प्रेम करणं काही चुकीचं आहे का? तेव्हा आता सावली म्हणते की प्रेम? बबलू म्हणतो की हे बघ सावली वहिनी, कुणाला सांगायचं नाही बरं का. सावली होकार देताच आता बबलू म्हणतो की हे बघ सावली वहिनी, सोहमदा आपला प्रेमात पडला आहे. तेवढ्यात आता ते ऐकून सावलीला देवाचे बोलणे आठवते. देवाने म्हटलेले असते की एकदा का दोस्ती झाली की मग प्रेमाचा रस्ता आपोआप मोकळा होतो. आणि ते आता आठवताच इकडे सावली खूप खुश होते आणि म्हणते की भाऊजी, पण आता लगेचच सावली म्हणते की तुम्ही तुमचं जर प्रेम खरं असेल ना तर भाऊजी तुम्ही प्रेम व्यक्त करा. पांडुरंगाची इच्छा असेल तर तुम्हाला नक्कीच तुमचं प्रेम मिळेल. आणि आता सावली म्हणते की कुठलेही नाते पुढे नेण्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. सावलीचे ते बोलणे ऐकून आता बबलू आणि सोहम एकमेकांकडे बघू लागतात. सावली म्हणते, म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्ही आपापसात बोला, मन मोकळं करा आणि आपापलं प्रेम व्यक्त करा. सावली म्हणते, तुम्ही एकमेकांचे विचार जाणून घ्या. मला तर तुम्ही सांगत होता ना तुम्ही सारंग सरांना प्रपोज करा म्हणून, मग आता तुम्ही केव्हा प्रपोज करणार असे सावली सोहमला बोलताच आता हात करत बबलू म्हणतो, वा सावली वहिनी क्या बात है. आणि त्यानंतर आता सोहम म्हणतो की ठरलं सावली वहिनी, काही जरी झालं तरी मी आता प्रपोज करणार म्हणजे करणार. ते बोलून आता सोहम आणि बबलू आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता इकडे सावली विचार करते की अरे विठ्ठला, हे मी काय बोलून गेले. सावली विठ्ठलाकडे बघत म्हणते की हे सगळं विठ्ठला काय होऊ राहिलं ना तेच मला आता काही कळत नाहीये. त्यानंतर आता बबलू हा सोहमकडे येतो आणि म्हणतो की काय प्रपोज करणार आहे ना तू? त्यावेळेस आता सोहम म्हणतो की बबलू, तुझ्या आजोबांनी सुद्धा तुझ्या आजीला प्रपोजच केलं होतं का? बोट करत बबलू म्हणतो, हे माझ्या आजोबांचं अजिबात नाव घ्यायचं नाही. सोहम म्हणतो की अरे हे मेंदळ्यांचं प्रपोज असणार आहे, तेव्हा हे प्रपोज काही साधंसुद्धा नसणार आहे आणि त्यासाठी प्लान करावं लागणार आहे आणि तो प्लान म्हणजे प्लान नंबर 102 असे आता सोहम बबलूला सांगतो. तर आता सोहम म्हणतो की मी अगोदर ताराचं गाणं ऐकणार आणि मग ताराचं गाणं ऐकल्यानंतर मी ताराला प्रपोज करणार असे म्हणत आता सोहम ॲक्टिंग करतो. तेव्हा आता बबलू हा सोहमला हात जोडतो. इकडे आता भैरवी ही टेरेसवर आता रियाज करत आता बसलेली असते. तेवढ्या तारा तिथे येते. तेव्हा आता तारा म्हणते की मॉम, एक महत्त्वाचा कॉल आहे. तेव्हा आता भैरवी म्हणते की तारा, अगं मी रियाज करते, तुला कळत नाही का? तारा म्हणते की मॉम ऐक ना, खूप महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे असे म्हणत तारा आता तिचा मोबाईल आता भैरवीला देते. भैरवी म्हणते की हाय, मी भैरवी वजे बोलते. तेवढ्यात तिकडून एक माणूस म्हणतो की मॅडम, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आम्ही ताराचं गाणं ठेवायचं ठरवलंय. ते ऐकताच आता हसतच भैरवी म्हणते की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी? भैरवी म्हणते की अहो तुम्हाला माहिती नाही का, तारा वजे फक्त शास्त्रीय संगीत आणि शास्त्रीय सुगम संगीत ह्याचेच गाणे गातात. तेव्हा आता तो माणूस म्हणतो माहिती आहे, पण तुम्हाला हवी ती रक्कम मिळेल. तेव्हा आता भैरवी विचारात पडते. तो माणूस म्हणतो तुम्हाला हवे ते पैसे मिळतील, पण गाणे हे तारा मॅडमच्या आवाजातच झाले पाहिजे. ते ऐकताच आता भैरवी म्हणते की ठीक आहे, आमचे वकील तुमच्याशी थोड्या वेळात बोलतील, त्यांच्याशी व्यवहाराचं बोलून घ्या. आणि आता भैरवी फोन ठेवते. ताबडतोब आता भैरवी तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला कॉल करते आणि नमस्कार करत आता भैरवी म्हणते की आम्हाला ना गाण्यासाठी काही प्रेमगीते हवी होती आणि तीही रोमॅन्टिक बरं का. तेव्हा आता ती मैत्रीण आता होकार देते. भैरवी म्हणते की बरं झालं, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. इकडे आता तो माणूस आता बबलूला फोन करतो आणि बबलू सोहमला फोन करताच तो त्यांचा मित्र म्हणतो की अरे सोहम, कार्यक्रम तारावजेचा फिक्स झाला बरं का. तेव्हा आता सोहमला खूप आनंद होतो आणि इकडे आता ते ऐकतात सोहम आता बबलूला एका बाजूला बोलावतो. बबलू म्हणतो काय रे? सोहम म्हणतो की अरे माझा कार्यक्रम फिक्स झाला आणि माझं काम फत्ते झालं. ते ऐकताच आता बबलूसुद्धा खुश होऊन आता दोघेही एकमेकांचा हात हातात घेत नाचू लागतात. तेव्हा आता तेवढ्यात सावली तिथे येते आणि म्हणते की ए अरे कसला आनंद झाला एवढा आणि एवढं का नाचतायत? तेव्हा आता बबलू म्हणतो की सावली वहिनी, सोहमदाचं काम झालं. सावली आता दुधाचे ग्लास त्या दोघांना देते आणि म्हणते की मग आता प्रपोज कधी करणार आहे? सोहम म्हणतो की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. सोहम म्हणतो की त्या दिवशी फ्रायडेसुद्धा आहे आणि आमचं ते काम झालं की आम्ही तुम्हाला सांगू सावली वहिनी. तर आता सावली म्हणते ठीक आहे, मी येतेच आणि खुश होऊन सावली निघून जाते. तेव्हा आता बबलू म्हणतो की सोहम, पण सावली वहिनीला तू हे का सांगितलं? तेव्हा आता सोहम म्हणतो की त्याचं कारण म्हणजे माझ्याकडे आता डबल आयडिया आहे. इकडे आता तारा ही भैरवी समोर बसत म्हणते मॉम अगं तू काय बोलतेस आणि रोमॅन्टिक गाणं? तर आता भैरवी म्हणते हो तारा, आजकाल कसं आहे ना, म्युझिकमध्ये खूप आता कॉम्पिटिशन वाढलं आहे आणि शेवटी आपण श्रोतांच्या म्हणजे प्रेक्षकांच्या तालानेच घ्यायला हवं ना. आणि या जर कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल ना तर आपल्याला हे रोमॅन्टिक आणि सगळ्या प्रकारचे गाणी गावेच लागतील, नाही तर आपण या कॉम्पिटिशनमध्ये टिकूच शकणार नाही. तारा म्हणते की पण मॉम अगं सावलीला रोमॅन्टिक गाणं जमणार आहे का आणि तेही नवीन, आणि त्यासाठी रियाज करायला हवा. तेव्हा आता भैरवी म्हणते की तारा काय आहे ना, सावली माझी पट्टशिष्य आहे, तेव्हा रियाज कसा करायचा, गाण्याची तयारी कशी करून घ्यायची, कोणत्या वेळेला करायची, हे सगळं ती बघेल ना, तू कशाला याचा एवढा विचार करतेस. भैरवी म्हणते की तू एक काम कर तारा, गीतकार आहे ना ते अविनाश भंडकर, त्यांच्याकडून तू छान प्रेमगीतं घे आणि ते प्रेमगीतं सावलीपर्यंत पोहोचव. सावली कसा त्याचा प्रॅक्टिस आणि रियाज करायचा ना ते ती बघेन. तारा म्हणते मीच का, तू नाही येणार का मग माझ्यासोबत? तेव्हा आता भैरवीला आपण जेव्हा सावलीच्या घरी गेलो होतो तेव्हा सारंगने आपल्याला कसं बघितलं होतं आणि रंगे हात कॅच करत सारंग आपल्याला समोर येऊन काय काय म्हणाला हे आता भैरवीला आठवतं. तेव्हा आता भैरवी म्हणते की नाही, मी मेंदळ्यांच्या घरी येणार नाही तारा, तू त्यासाठी एकटीच जा. भैरवी म्हणते की मला जमणार नाही, कारण तारा तुझी आई आहे ना ही भैरवी वजे आहे, भैरवी वजे ह्या लहान सहान कामामध्ये भैरवी वजे अडकत नाही. भैरवी म्हणते की या लहान सहान कामासाठी मला सावलीला प्रत्येक वेळी भेटणं आता जमत नाही, तेव्हा तू जा तारा. भैरवी म्हणते की जा तारा, आता तू जा. आणि तारा जाऊ लागते. तेवढ्याच पाठीमागून भैरवी म्हणते की तारा अगं तुझा फोन घेऊन जा ना.
पाठीमागे तारा आता भैरवीकडून मोबाईल घेऊन निघून जाते. त्यानंतर आता भैरवी इकडे शास्त्रीय सुगम संगीतामध्ये मग्न होते. इकडे आता सावली ही किचनमध्ये आता स्वयंपाक करत असते आणि आता सावलीला डाळ लागत असते आणि तेव्हा आता त्या डाळीचा डब्बा म्हणजे ती बरणी आता किचनच्या वरच्या बाजूला असते आणि कपाट उघडताच आता सावलीचा हात त्या त्या हरभऱ्याच्या डाळीच्या बरणीपर्यंत पोचतच नसतो. सावली आता प्रयत्न करू लागते, सावलीचा हात तिथपर्यंत जात नसतो आणि पटकन आता सावली ही इकडे तिकडे बघते. तेवढ्यात आता सावलीला समोर स्टूल दिसतो. तेव्हा आता स्टूल घेऊन आता सावली तो स्टूल आता त्याच्या शेजारी उभा करते आणि आता स्टूलवर उभा राहून सावलीचा हात त्या बरणीपर्यंत पोचतो आणि पटकन सावली आता ती डाळीची बरणी आपल्या हातात घेते. तेवढ्यात पाठीमागून सारंग तिथे येतो आणि सारंग आता रिकामा कॉफीचा कप तिथे ठेवत म्हणतो की सावली. त्या क्षणी सावली डचकते आणि सावलीचा स्टूलवरून पाय घसरून सावलीचा तोल जातो आणि प्रेमाने सावली आता सारंगच्या अंगावर पडते. तर सारंग सावलीला आपल्या मिठीत घेतो. दोघेही प्रेमाने आता एकमेकांकडे बघू लागतात. सावली सारंगकडे तर सारंग सावलीकडे आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात आता हरवून गेलेले असतात. सावली आता सारंगच्या मिठीत असते. सावली आता सारंगकडे बघत खुश होऊन गालातल्या गालात हसत असते. तर सारंगसुद्धा एकटक नजरेने आता सावलीकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता पाठीमागून ऐश्वर्या तिथे येते. सावलीला सारंगच्या मिठीत बघताच ऐश्वर्याचा आता काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि ऐश्वर्याला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. त्यांच्याकडे बघत आता पुन्हा ऐश्वर्या डोळ्याला हात लावते आणि डोळे झाकून म्हणते की काय चाललंय हे सगळं. ऐश्वर्याचा आवाज ऐकताच आता सारंग आणि सावली भानावर येतात. तर पटकन सावली आणि सारंग बाजूला होतात. आता ऐश्वर्याकडे बघत हात करत आता सारंग म्हणतो की वहिनी. सारंग म्हणतो की खाली उतरत असताना सावलीचा तोल गेला, फक्त मी तिला सावरलं, बाकी काहीच नाही. सारंग म्हणतो की वहिनी तुला वाटतंय ना तसं काहीच नाहीये. सावलीकडे बघत सारंग म्हणतो खरंचच वहिनी. सावलीसुद्धा आता सावरते. ऐश्वर्या आता दोघांकडेही बघतच असते आणि रागाने ऐश्वर्या आता त्यांच्याकडे बघत तेथून निघून जाते. इकडे आता सारंग सावलीला खुणावतो आणि हाताला धरून सावलीला आता सारंग खाली उतरवतो आणि म्हणतो की तू टेन्शन घेऊ नकोस सावली, काही हे कसं सावरायचं ना ते मी बघतो, तू काहीच काळजी करू नकोस सावली. सारंग म्हणतो की ही सगळी डाळ खाली सांडली ना ते सगळं, तर सावली म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, ते मी करते. तर आता सारंग म्हणतो हो हो कर आणि मी निघतो. तर सावली होकार देते आणि आता सारंग निघून जाताच आता सावली विचारात पडते आणि सावली खरंच खूप मनापासून खुश झालेली असते. आणि त्यानंतर पटकन आता सावली ही विठ्ठलाच्या मूर्तीसमोर येते. हात जोडून विठ्ठलाच्या मूर्तीसमोर उभं राहत आता सावली ही शुभंकरोती म्हणते आणि ते म्हणत असताना तेवढ्यातच पाठीमागून अमृता तिथे येते आणि सावलीला बघते आणि तेवढ्यात आता शुभंकरोती म्हणता क्षणी अमृता देखील पाठीमागून विठ्ठलाच्या पाया पडते आणि पाया पडून होताच आता अमृता म्हणते की सावली, तर सावली डचकून पाठीमागे बघते. अमृता आल्याचे कळताच पळतच सावली अमृताकडे येते आणि म्हणते की वहिनी. तर आता अमृता सावलीकडे बघत म्हणते की अरे वा, मॅडम तर आज खूप खुशीत आहेत. आणि तेवढ्यात आता सावली म्हणते, वहिनी, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं बरं का, कारण तुम्ही मला बरोबर सांगितलं होतं की सारंग सरांशी मैत्री कर म्हणून, आणि जेव्हा मी त्यांच्याकडे मैत्री करायला गेले ना तेव्हा त्यांनी स्वतःहून मैत्रीचा हात माझ्यासमोर केला. आणि आता ते ऐकताच अमृता देखील खूप खुश झालेली असते. सावली म्हणते की याआधी माझ्या आयुष्यात असं काय कधीच घडलं नव्हतं आणि हे घडेल याचा मी विचारही केला नव्हता. माझ्या विठुरायाने सुद्धा मला त्यामध्ये मदत केली वहिनी, मी तुम्हाला खरं सांगते, असे म्हणत आता सावली ही पुन्हा विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघते. विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघत सावली म्हणते की आजपर्यंत मी फक्त ज्याला मित्र मानले असेल ना ते म्हणजे फक्त आणि फक्त सारंग सर आहे, तसे आता सावली अमृताला सांगते. तेव्हा आता अमृता म्हणते की सावली, ही तर फक्त आता सुरुवात झाली, तुझं मन खरंच खूप सुंदर आहे सावली आणि पवित्र देखील आहे, असे म्हणत आता अमृता ही सावलीला समजावू लागते. त्यानंतर आता अमृता म्हणते की सावली, कायम तू अशीच राहा. अमृता आता सावलीच्या गालावर हात ठेवते आणि म्हणते की बघ मग तुझं आयुष्य ना किती सुंदर होतं ते सावली, असे म्हणत आता अमृतानं देखील सावलीला धीर दिलेला असतो. आणि आता खरोखर सारंग आणि सावलीच्या नात्यामध्ये आता पुन्हा नवीन नाते तयार व्हायला लागलेले असते. सारंगने आता मैत्रीचा हात पुढे करून सावलीसोबत मैत्री केलेली असते. तर आता पुन्हा आता एकमेकांच्या मिठीत येत सारंग आणि सावली एकमेकांच्या प्रेमात पडायला लागलेले असतात आणि सावलीचा स्पर्शसुद्धा आता सारंगला हवा हवासा वाटलेला असतो आणि सारंग आता हळूहळू सावलीच्या प्रेमात बुडत चाललेला असतो. आणि अमृताने दिलेल्या एकाच कानमंत्राने सारंग आणि सावलीमधले नाते पुन्हा एकदा फुलायला लागून सारंग आणि सावली आता एकत्र येऊ लागलेले असतात. आणि आता अमृता सारंग आणि सावलीला एकत्र आणण्यासाठी आता सर्वतोपरी प्रयत्न करायला आता अमृताने सुरुवात केलेली असते. त्यानंतर आता तारा ही आता रोमॅन्टिक गाणंचा रियाज करायला आता सांगण्यासाठी कसे सावलीची भेट घेते आणि सावली आता रियाज करत असताना सारंग आता सावलीला कसा गुपचूप बघतो आणि सावली गाणे गाण्याचे आणि सावलीच्या आवाजाचे सत्य आता सारंगसमोर कसे येते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.